नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मी सुद्धा बाहेरचे काही व्हिडिओ पाहत असतो. लोक ज्येष्ठ लोकांचं, ज्येष्ठ पत्रकार आहेत ज्यांचा चांगला अभ्यास आहे, त्यांचे व्हिडिओ ऐकत असतो. ते विशेषतः हिंदी असतात ते व्हिडिओ, आणि ते त्यांच्या व्हिडिओमधून कबीर असेल किंवा रामचरित मानस असेल किंवा हिंदीतील प्रख्यात साहित्यिक असतील, त्यांच्या कवितांचे, शायरीचे दाखले देत असतात. आणि ह्या असे व्हिडिओ ऐकत असतानाच मला त्यांचा एक चांगला व्हिडिओ ऐकता ऐकता त्यांचे काही चांगले दाखले लक्षात आले आणि त्याच्यावर मी हा व्हिडिओ तयार करत आहे. त्याच्यामध्ये त्यांनी अनपढ असणे, त्याच्यानंतर साक्षर असणे, लिहिता वाचता येणारे किंवा चांगले सुशिक्षित लोक असणे आणि कुफड याच्याबद्दल सांगितलेलं आहे. आणि त्या अनुषंगानेच मी हा व्हिडिओ तयार करत आहे की शिक्षित म्हणजे काय, सुशिक्षित म्हणजे काय आणि कुशिक्षित म्हणजे काय. तर शिक्षित म्हणजे काय, आता प्रौढ साक्षरता वर्ग चालतात, जो आपल्या स्वतःची सही करू शकतो त्याला साक्षिता स साक्षर असं म्हणलं जातं. म्हणजे त्याला हिशोब करता येईल, त्याला त्याची रो रोज किती मिळाला आहे, त्याचे दिवस किती हजेरीचे आहेत, अशा पद्धतीने त्याचं महिन्याचं वेतन परिगणना करता येईल आणि त्याला ती समजेल. ती परिगणना तो रोखीने किंवा बँक अकाउंटला स्वीकारेल किंवा त्याचं जे महिन्याचं वेतन देयक झालं आहे त्याच्यावर तो सही करू शकेल ते समजून घेऊन, अशा पद्धतीचा साक्षर. आणि सुशिक्षित आपल्याला माहिती आहे, ज्यांनी पदविका घेतली आहे, बारावी पास आहे, पदवी धारण केली आहे, व्दिपदवीधर आहे, काही लोक आचार्य पदवी किंवा आपण ज्याला म्हणतो डॉक्टरेट अशी पदवी धारण करतात, पोस्ट डॉक्टरल रिसर्च करतात, ती पदवी धारण करतात. आणि काही लोक ह्याच्या पलीकडे जाऊन अटी अनेक पदव्या धारण करतात. अशा पद्धतीचे शिकलेले सवरलेले लोक. आणि ह्याच्या पलीकडे जे आहे कुपड, आता साक्षर आहे, सुशिक्षित आहे आणि कुशिक्षित आहे. सुशिक्षित कोण, की जो ह्या शिक्षणाचा उपयोग करून नोकरी, धंदा, व्यवसायात स्थिर स्थावर होतो, आपलं कुटुंब चालवतो, आपल्या जबाबदारींचं निर्वहन करतो, आपल्या कर्तव्याचं पालन करतो, स्वतःला, समाजाला, कुटुंबियाला त्रास होईल अशी कुठलीही गोष्ट तो करत नाही. त्याच्याकडून ही सुशिक्षित होण्याची अपेक्षा आहे, ज्याला व्यवहार जमतात, आर्थिक व्यवहार असतील, सामाजिक व्यवहार असतील, जो ज्यांचं पालन करतो. भले तो समाजात नाव, लौकिक, मान मरातब मिळवत नसेल, आणि समाजाला अनुलक्षून चांगल्या कृती करत नसेल असा व्यक्तीसुद्धा सुशिक्षित म्हणवला जातो. सुसंस्कृत कोण? की जो समाजाला त्रासदायक ठरणार नाही, असे कुठलीही गोष्ट करत नाही. म्हणजे मी इथं थुंकणं, इथं लघुशंका करणं, केर कचरा टाकणं, त्याच्यावर चांगले संस्कार झालेले आहेत. अशा पद्धतीने सुसंस्कारित लोक, जो देशाप्रती, जो समाजाप्रती, जो धर्माप्रती, जो कुटुंबाप्रती, जो मोठ्या समूहाप्रती चांगल्या भावना ठेवतो, चांगल्या पद्धतीचं आचरण ठेवतो, धर्माला अनुलक्षून चांगले व्यवहार, चांगलं वर्तन करतो, प्रवाहपतित होत नाही, होण्याचा जे त्या मार्गावर चालते चालत असतील त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतो, तो स्वतः त्या मार्गावर जात नाही. असे हे सुसंस्कारित लोक. म्हणजे मी साक्षरबद्दल बोललो, सुशिक्षितबद्दल बोललो, सुसंस्कारितबद्दल बोललो. आता कुसा कु सुशिक्षित लोक म्हणजे ज्यांना कळतं आहे, ज्यांना ज्यांना कळतं आहे पण वळत नाही, ज्यांना कळतं आहे की समाज वेगळ्या वाटेवर चालला आहे किंवा समाजाला आपण वेगळ्या दिशेने घेऊन चालतो आहे, जे धर्माविरुद्ध आहे, जे सामाजिक हिताविरुद्ध आहे, जे सार्वजनिक हिताविरुद्ध आहे, जे देशाविरुद्ध आहे, जे अँटीनॅशनल आहे, म्हणजे राष्ट्रविरोधी आहे, राष्ट्रविघातक आहे, असं ज्यांना कळत आहे तरी पण ते समाजाला किंवा समाजातल्या काही घटकांना त्या वाटेवर घेऊन चाललेत, ते त्या प्रवाहाला त्या दिशेने घेऊन चाललेत जे सगळ्यांच्या हिताविरुद्ध आहे, ते देशविरोधी आहे. ज्यांना हे कळतं आहे तरी पण ते स्वतःच्या हितासाठी किंवा स्वतःच्या संकुचित मानसिकतेसाठी, स्वतःच्या वैयक्तिक हा हित असेल, स्वतःच्या वारशांचं हित असेल किंवा त्यांना भीती असेल की आपण समाजाला त्या वाटेवर घेऊन गेलो नाही आणि सत्ता संपादन केली नाही तर आपल्यालासुद्धा खडी फोडायला जावं लागत लागेल, अशी ज्यांच्या मनात भीती आहे असे लोक समाजाला आणि समाज अशा लोकांच्या मागे लागून त्या वाटेवर जाण्याचा प्रयत्न करतो. असे जे कुसाक्षर लोकं आहेत, ज्यांना कुपड म्हणलं जातं, की जे समाजाला चुकीची दिशा दाखवतात, एका मोठ्या समुदायाला, समाजातल्या एका मोठ्या घटकाला चुकीचं मार्गदर्शन करून त्या समाजाला त्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात आणि समाजही आपल्या संकुचित विचारसरणीला अनुलक्षून अनुसरून त्या वाटेवर जाण्याचा प्रयत्न करतो. असे सगळे सगळे लोक हे कुपड आहेत, हे कु सुशिक्षित आहेत आणि त्यांच्याकडे संस्कार नसल्यामुळे ते कुसंस्कारित आहे असं म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळे साक्षर, त्याच्यानंतर सुशिक्षित आणि कुपड किंवा म्हणलं आहे ज्याप्रमाणे की शिक्षित आहे, सुशिक्षित आहे आणि कुशिक्षित आहे. म्हणजे कु म्हणजे वाईट, वाईट दिशेने घेऊन जाणारे असे जे शिक्षित आहेत की ज्यांना सगळं कळतं तरी पण ते अनाचाराला, हिंसाचाराला, लोकांच्या चांगल्या वागणुकीला विरोध करतात किंवा अनाचार वा चांगल्या वागणुकी बाजूला ठेवून वाईट वागणुकी वाई वाईट वागणुकीतून लोकांना अनाचार, हिंसा ह्या दिशेने घेऊन जातात किंवा तरुणाईला वाईट व्यसनांकडे घेऊन जातात. असे जे साक्षर लोकं आहेत, सुशिक्षित लोकं आहेत, ते एका पद्ध एका परीने कुसंस्कारित आहेत किंवा कुसुशिक्षित आहेत, कारण ते वाईट दिशेकडे घेऊन जाणारे आहेत असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. तेव्हा साक्षर, सुशिक्षित आणि कुशिक्षित असे जे लोकं आहेत त्या लोकांपासून आपण सावध राहायला हवं. ज्यांना नीतिमत्तेची चाड नाही, ज्यांना ज्यांना चांगुलपणाची चाड नाही, जे आपल्याच पोळीवर तूप ओढून घेतात, अशा लोकांच्या साक्षरतेचा, अशा लोकांनी सुशिक्षित असण्याचा काही उपयोग नाही समाजाला. ज्यांना फक्त असं वाटतं की मलाच लाभ व्हायला हवेत, मग ते आर्थिक असतील, इतर कुठले असतील, ते मला मिळायला हवेत, बाकीच्यांना नाही मिळालं तरी चालेल, त्यासाठी मी माझ्या पदाचा, माझ्या स्वाक्षरीचा दुरुपयोग करेल, असे हे सुशिक्षित असूनही डोळ्यावर कातडं ओढून घेतलेले अंध लोकच आहेत आणि ते कुसाक्षर आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. जे त्यांच्या पदाचा दुरुपयोग करून वरिष्ठ लोकांचे कान भरतात, त्यांना चुकीचं फिडिंग करतात, लोकांबद्दल, समाजाबद्दल, आपल्यासोबत काम करणाऱ्या लोकांबद्दल चुकीची प्रतिमा निर्माण करतात, अशा लोकांनी साक्षर असून, सुशिक्षित असून काहीच फायदा नाही, कारण ते नीतिमत्तेने वागत नाहीत, चांगल्या मार्गावर चालत नाही आणि केवळ त्यांच्या डोक्यात आपला स्वार्थ, आपल्याला धनसंपत्ती मिळायला हवी, आप आपल्याला पैसा मिळायला हवा, एवढंच त्यांच्या झापडबंद विचारसरणीचं फलित असतं. त्यामुळे हे कुपड लोकं आहेत, हे कुसाक्षर लोकं आहेत असं म्हणायला मला बिलकुल काही खंत वाटत नाही. आणि अशा लोकांपासून आपण सावध राहायला हवं. आपण साक्षर आहोत, आपण सुशिक्षित आहोत, आपण सुसाक्षर किंवा सुसंस्कारी कसं होऊ या दिशेने आपण वाटचाल करायला हवी, लोकांना मदत करायला हवी, लोकांचे प्रश्न ज्याच्यासाठी आपल्याला त्या खुर्चीवर बसवलं आहे त्याचं भान ठेवून लोकांना दिलासा द्यायला हवा. आणि भले आपण सुसंस्कारित नसलं तरी चालेल, तरी पण आपण सत्याचा मार्ग, चांगुलपणाचा मार्ग, नीतीचा मार्ग, लोकांना लोकांचा जेवढं भला करता येईल तो त्या भला करण्याचा मार्ग कधीही त्यागू नये. आणि आपल्या आपल्याला जे योग्य वाटेल, संतांनी गुरुजनांनी जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गावरच चालायचा आपण प्रयत्न करायला हवा. तेव्हा साक्षर, सुशिक्षित आणि कुशिक्षित, साक्षर, म्हणजे पढालिखा, कुपड आणि वाईट मार्गाकडे जाणारा कुसाक्षर, असं हे जे तीन बिंदू आहेत त्या बिंदूंबद्दल मला आज बोलायचं होतं. ते बिंदू मी तुम्हाला उलगडून सांगितलेत. आपण या तीन बिंदूंपैकी कुठल्या बिंदूंमध्ये समाविष्ट होतो ह्याचा ज्याचा ज्याने त्याने विचार करायचा आहे आणि चांगल्या मार्गावर राहून सुशिक्षितपणा हा स्वतःसाठी, समाजासाठी, कुटुंबियांसाठी, त्यांच्या भल्यासाठी उपयोगात आणायला हवा, असं मला या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा. तुमच्या मतमतांतरांची मला अपेक्षा आहे. हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या वाटेवर अनेक लोकांना जोडत राहा, कारण अनेक लोक जोडत राहिले तर आपल्याला अनेक विषयांवर व्हिडिओ करता येईल, नवीन नवीन विषय हाताळता येतील. एवढेच मला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम. धन्यवाद.